Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal येथे दिनांक दोन एप्रिल रोजी सर्व्हिस वायर मधून होणारा वीज प्रवाहाचा दाब अचानक वाढल्याने शहरातील गरुड प्लॉट भागात दोन ते तीन घरांची सर्व्हिस वायर जळून स्पार्किंग होऊन मोठा आवाज झाल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरली आणि त्यांची एकच धावपळ सुरू झाली. दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली असून याच भागात रिलायन्स कंपनीचे टावर सुद्धा आहे. या टावरची वायर सुद्धा जळायला लागली होती आणि तसेच यातून आवाज होऊन डीपी जळून त्यातून धूर निघू लागल्याने नागरिक घाबरले होते. एमएसईबी कर्मचाऱ्यांना पाचारण यावेळी करण्यात आले. त्यांनी त्वरित परिस्थिती नियंत्रणात आणली आणि थोडक्यात वाचलो असे म्हणत नागरिकांनी यावेळी सुटकेचा श्वास सोडला. गरुड प्लॉट भागात दुपारच्या सुमारास झालेला सदर प्रकार नेमका कशामुळे आणि का घडला याबद्दल वीज कर्मचारी यांनी अचानक वीज प्रवाहाचा दाब वाढल्याने किंवा झाडांच्या फांद्यांना वायरीचा स्पर्श झाल्याने असे प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही असे सांगितले. या प्रकारामुळे सुमारे चार ते पाच तास वीज प्रवाह खंडित झाला होता. वीज कर्मचाऱ्यांनी त्वरित कामाला सुरुवात करून वीज पुरवठा पूर्ववत सुरळीत केला. या परिसरातील नागरिकांना मात्र भर नाहक दुपारी उकड्यासह त्रास सहन करावा लागला.
खंब्याजोय आणि मी हिल्या राया मारच्या तो लोक ते चाललं गेली फाटक जोय.
हं. हं.
घटना म्हणजे आता दुपारी तर काय इकडे टावरजवळ काय झालं तेव्हा नव्हतो बाहेर मी.
हं.
इकडे आमच्या गल्ली गल्लीमध्ये पण ही वायर जायला लागली डायरेक्ट.
अचानकच.
हां, आणि ही अचानकच, आणि ही या वायर पण मी आलो बाहेर घराच्या बाहेर तर हे पण तुटलेलं होतं सगळं. हे वरची ओव्हरहेड टायर वायर पण काय काही माहिती नाही, आयडिया नाही.
अच्छा, नेमकी कशामुळे तुला काही माहिती आहे का? बरं, आता लाईट गेलेली का?
काय ते झालं म्हणता इकडे टॉवरजवळ काहीतरी. लाईट गेली आमची, संपूर्ण लाईट गेली आता.
काय घटना घडली होती?
आम्हाला फोन आला, आम्ही इथे पाहण्यासाठी आलो की बुवा तार तुटलेला आढळले आम्हाला.
बरं, किती लोकांची या ठिकाणी तार तुटले का माहिती आहे का?
नाही, लोकांचे आम्ही हे तेच पाहतो. आता आम्ही तो पहिले लाईन बंद केली आहे इथं कवी आल्यानंतर आम्ही बंद केल्यानंतर मग इथं पाहत जातो.
अच्छा, काय स्पार्किंग वगैरे झाली होती असं म्हटलं होतं.
पार्किंग झाली इथे.
बरं, कशामुळे होतं आहे?
पक्षी बसले असतील किंवा लोडमुळे लांबले आता तार.
अच्छा, म्हणजे लोड किंवा पक्षी बसल्यामुळे. म्हणजे तापमानाचा पक्षी तर काही नसतीलच, पण लोड वाढला असेल त्यामुळे गेलं असेल.
प्रॉब्लेम येतो.
आता किती घरांची लाईट या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे?
आता पूर्ण डीपी बंद करून ठेवली आम्ही.
म्हणजे किती त्या डीपीवर किती घरांची लाईट गेलेली आहे सर?
कमी असतील तरी शंभर एक लोकांचे असतील समजा.